देवेंद्र फडणवीसांना मी रॉकेट म्हणू शकत नाही. devendra fadnavisना मी ती फुलभाजी असते ना, फुलभाजी बराच वेळ टिकते, अंधारातला मार्ग काढणारे हे devendra fadnavis आहेत. तर ते आटम मी आपल्या eknath shinde देऊ शकतो.
देवेंद्र फडणवीसांना सुतळी बॉम्ब, सुतळी बॉम्ब.
तुम्हाला eknath shinde यांच्याबद्दल काय वाटते? कोणत्या फटाक्याची उपमा द्याल त्यांना?
मी त्यांना फुलभाज्याची उपमा देणार.
भारताचे पंतप्रधान narendra modi यांना उपमा मी देईन ॲटम बॉम्बची.
ajit pawar हे काय म्हणतात तुम्ही, हा चक्र, त्याच्यासारखे ajit pawar आहेत त्यामध्ये गेले. आता ते भुईचक्र कोणत्या राईट साईडने फिरते का लेफ्ट साईडने फिरते ते आतमध्ये भरलेल्या दारूवर अवलंबून आहे.
sharad pawar तर सुतळी बॉम्बच आहे.
फटाक्याशी आणि सध्याच्या राजकारणात असलेले आमदार महाराष्ट्र असेंब्लीमधले त्याविषयी तुम्ही बोलता. आता पहिला तुम्ही जर घेतला आता ॲटम बॉम्ब, ॲटम बॉम्ब हा एवढा मोठा आवाज करतो की आजूबाजूचे लोक क्रॉसिंग करत असतील रस्ता तरी ते ऑन the spot थांबतात. तर ते ॲटम बॉम्ब मी आपल्या एकनाथ शिंदेला देऊ शकतो, कारण एकनाथ शिंदेने कोणताही एखादा शब्द टाकला किंवा कोणतेही एखादं वाक्य टाकलं which is quite political आणि भविष्याच्या इलेक्शनच्या दृष्टीने ते इतकं महत्त्वाचं असतं की जे जे आहेत आमदार, बी जे पीवाले म्हणा किंवा युतीवाले म्हणा, ते ताबडतोब त्याच्यावर लक्ष देतात, काय असं का बोलले ते. त्यामुळे मी एकनाथ शिंदेला ॲटम बॉम्बच म्हणेन.
devendra fadnavis यांना कोणत्या फटाक्याची उपमा?
devendra fadnavisांना मी रॉकेट म्हणू शकत नाही. devendra fadnavisना मी ते फुलभाजी असते ना, फुलभाजी, ती खूप वेळ टिकते, समजले का, त्याचा उजेड पण खूप पडतो आणि ती हार्मफुल नसते. ते फुलभाजी ही उजेड देते, बराच वेळ टिकते, अंधारातला मार्ग काढणारे हे devendra fadnavis आहेत.
ajit pawar,
ajit pawar हे जे भुईनाळा असतो ना, भुईनाळा जसं जागेत गरगर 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 गर फिरत असतो की काय त्याला काय म्हणतात, हा चक्र, त्याच्यासारखे ajit pawar आहेत त्यामध्ये गेले.
चक्र, चक्र,
आता ते भुईचक्र कोणत्या राईट साईडने फिरते का लेफ्ट साईडने फिरते ते आतमध्ये भरलेल्या दारूवर अवलंबून आहे.
raj thackeray,
raj thackeray सध्या मी आपल्या असेंब्लीमध्ये ते सध्या नाही आहेत, समजले की नाही. ते रॉकेट आहेत, नो डाऊट अबाउट it, कारण त्याच्या आवाजाला खूप महत्त्व आहे, परंतु ते नुसता तो आवाज निघून जातो आणि तो टेम्पररी असतो, म्हणजे जस्ट लाईक फटाका. बाकी त्याचा धूर कुठे पसरत नाही, काय नाही काय नाही, उजेड नाही, काय नाही, पण आहे, रॉकेट आहे, समजले की नाही.
uddhav thackeray,
Uddhav Thackeray is a silent silent killer म्हणा तुम्ही. उद्धवना बिचारांना काय मोठ्या छत्राखाली ते आले बाळासाहेब ठाकरेंच्या खाली, आणि प्रत्येकजण बाळासाहेब ठाकरेंनी जे काय केलं त्या त्या त्यांच्या शब्दाला जे काही किंमत होती किंवा त्याने एकदा ठरवलं अमुक गोष्ट करायची म्हणजे करायची, अशी प्रत्येक मराठी माणसाची अपेक्षा झाली की उद्धवने सुद्धा तसंच करायला पाहिजे. पण त्यांना बिचारांना जमत नाही, ते खूप प्रयत्न करतात. ते महाराष्ट्राचं हित बघतात, शेतकऱ्यांचं बघतात, सगळ्यांचं बघतात. He is a nice leader.
Sharad Pawar.
Sharad Pawar म्हणजे माझे अतिशय आवडते पुढारी आहेत ते. ते कोणाची हाती न लागणारे असे ते आता खासदार आहेत म्हणा किंवा जबरदस्त राजकारणी माणूस, कोणालाही पत्ता लागणार नाही, इव्हन मोदीलासुद्धा त्यांचा पत्ता लागत नाही की sharad pawar ह्या बाबतीत काय बोलतील ते. मोदी जरी सांगत असेल sharad pawar माझे आवडते गुरु आहेत किंवा माझे पॉलिटिकल लीडर आहेत, पण शरद पवारांच्या मनाचा थांगपत्ता कोणालाही लागत नाही. इव्हन त्यांच्या मिसेसला पण लागत नसेल की आता हे आज काय भूमिका घेतली त्यामध्ये. त्याच्यामुळे एखादा भिज भिजलेला फटाका किंवा बॉम्ब, ॲटम बॉम्ब, भिजलेला फटाका जेव्हा आपण लावतो काडी, तो खूप वेळ असा धुमसत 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 राहतो आणि आपल्यालाही कळत नाही भिजलेला आहे, त्याला थोडेसे पाण्याची झालर आलेली आहे, त्यामुळे फुटेल की नाही. पण शेवटी आपण जेव्हा पाठ फिरवतो की आता या फुटत नाही, चला जाऊया आपण, फु पाठ फिरवतो तेव्हा जो धडाम जे आवाज येतो ना, तो सगळी जमीन हादरून काढतो.
Narendra Modi.
Narendra Modi Narendra Modi he is a very calculative person. त्याला फक्त देशाची इमॅज इंटरनॅशनल लेवलला वाढवायची आहे. डेली त्यांचे जे सूट बीट असतात लाखो रुपयांची, ते घालून त्या निरनिराळ्या कॉन्फरन्सला जातात. पूर्ण भारताची इमॅज मोदीने संपूर्ण बदलून टाकली. भले ते काँग्रेसने केलेल्या चुका, इतर पार्टीने केलेल्या चुका, सत्तर साल के पहले क्या हुआ, अभी बीस साल के बाद क्या होने वाला है, हे जरी सांगत असले ना तरी काळ वेळ हे सगळं योग्य वेळी ठरवेल. एक आपल्याला पूर्वीच्या सरकारने किंवा पूर्वीचे जे काही सॅक्रिफाईस करून गेले, सावरकर म्हणा, नेहरू म्हणा, इंदिरा गांधी म्हणा, त्यांनी तुम्हाला उभारायला जागा तर दिली, असेंब्ली तर दिली, आणि आता तुम्हाला फक्त प्रगती करायची आहे. त्यामुळे त्या मागची उणी दोणी काढून तुम्ही खूप मोठे होता असं नाही आहे. तुम्ही तुमच्या हिमतीवर उभा आणि सगळं भारतीय पब्लिक मोदींच्या मागे आहे.
कोणत्या फटाक्याची उपमा द्याल?
त्याला मी फटाका बो बोलूच शकणार नाही असं म्हणणं आहे. मोदींना मी फटाका बोलूच शकणार नाही, कारण मोदी हा फटाका कसा आहे, क्षणिक भंगूर आहे. एकदा आवाज गेला, फुटला, गेला गेला, खलास, हवेत विरला. मोदींना आपण असं कोणत्याच फटाक्याची उपमा देऊ शकणार नाही.
devendra fadnavis यांना कोणत्या फटाक्याची उपमा द्याल?
देवेंद्र फडणवीसांना सुतळी बॉम्ब, सुतळी बॉम्ब.
का असं सुतळी बॉम्बचं
तर त्याने आज ते आज सरकार संपूर्ण सांभाळतात, कारण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष पण मजबूत आहे. सर्व असताना सर्वांना तोंड द्यायचं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. एक ब्राह्मण या नात्याने ते सर्व सांभाळतात व्यवस्थित devendra fadnavis. हा
eknath shinde?
काही पण सज्जन माणूस आहे. त्याने काय काय मेन त्याने ज्या काही गोष्टी केल्या ते एक महिलांना हाफ तिकीट, आमच्या एस आर एस स्कीममध्ये जे चार लाख भरले ते पन्नास हजार रुपये eknath shinde साहेबांनी केले. त्यांनी पण चांगल्या गोष्टी केल्या. त्यांनी एवढंच की ते पक्षातून गेले हेच वाईट वाटते. त्यांनी सेपरेट पक्ष स्थापन करावा हीच आमची इच्छा होती. त्यांनी सेनेतून म्हणजे ते चिन्ह चिन्ह हे सारखं ते दिसायला खूप वाईट वाटते आम्हाला सुद्धा. त्यांनी स्वतंत्र पक्ष स्थापन करावा, हां बस हेच आमची इच्छा आहे.
कोणत्या फटाक्याची उपमा द्याल?
ते कुठचं देऊ आता फटाके त्यांना, ते पण त्यांनी पण मागे ते ॲटम बॉम्बसारखाच फोडला होता ना, एकदम चाळीस आमदार बाहेर पडून गेले. त्यांनी काय साधी गोष्ट नाही आहे. सेनेतून चाळीस आमदार बाहेर पडून घेऊन जायचं ही साधी गोष्ट म्हणजे ॲटम बॉम्ब आहेत ते. हा eknath shinde.
ajit pawar?
ajit pawar सर्वात डॅशिंग माणूस, त्याला ॲटम बॉम्बपेक्षा पुढची. आणि आमची एक इच्छा आहे की ajit pawar यांनी एकदा मुख्यमंत्री व्हावे दादा, कारण ते जे त्यांचे जे निर्णय असतात ते झटपट देतात, रापत राहत नाही. आता सकाळी सात वाजता उठून जा बघायचं, जाऊन शेतावर जायचं किंवा एखाद्या ऑफिसमध्ये टायमाच्या अगोदर जाऊन किती लोक येतात, तो तो डॅशिंग माणूस आहे ajit pawar साहेब.
sharad pawar?
sharad pawar साहेबांनी आता रिटायर होणं जरूरी आहे, का आता वय वाढलं, त्याने आता रिटायर रिटायरमेंट घेतली पाहिजे पवार साहेबांनी.
कोणत्या फटाका वाटतात ते तुम्हाला?
ते काय ते लवंगी बारसारखे आता काय त्यांचं आहे, त्यांनी आता ते शांत राहिलं पाहिजे सर्वात पवार साहेबांनी. त्यांनी आता आपल्या अजित पवार दादांच्या हातात पक्ष द्यायचं आणि शांत बसायचं पवार साहेबांनी बास.
uddhav thackeray?
उद्धव ठाकरे सर्वात सज्जन माणूस, राजकारणामधला सज्जन माणूस आहेत उद्धव सर आहेत, शांत स्वभावाचं सर्व आहे.
कोणते फटाके वाटतात ते? कोणती उपमा द्याल?
कुठलं नाव देऊ आता फटाकड्यांना त्यांना? हां
फुलबाजा.
हां हा फुलबाजा टाईप आहेत ते, फुलबाजा टाईप आहेत. उद्धव सर सज्जन माणूस आहेत. हां, त्याने पण काही सुधारणा केल्या आमच्या सर्वसामान्य मराठी. पाचशे स्क्वेअर, ते ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी ते पाचशे स्क्वेअर फूटचे जे टॅक्स होतं बी एम सीचं ते त्यांनी कमी केले, एक मोठं काम केलं. आणि त्यांनी त्या त्यांच्या काळामध्ये सर्वच चांगलं केलं. म्हणजे त्यावेळी काय होतं ते,
कोविड काळात.
हा कोविड काळामध्ये त्याने खरोखर केलं. आमच्या कोकणामध्ये चक्रीवादळ झालं होतं, त्याने आम्हाला मदत पण चांगली केली. त्याने आमच्या माझं पण घर उडालं होतं, पण त्यांनी मदत चांगली केली उद्धव सरांनी.
पंतप्रधान narendra modi?
हे तर डॅशिंग माणूस आहेत, त्यांनी सगळ्या सुधारणा चांगल्या केल्यात, इतर देशांचे संबंध पण चांगले ठेवले आहेत.
नमो शेतकरी योजना पण चालू केली. फक्त त्यांनी एक करावं की आमच्या सर्वसामान्यांची जी पी एफची पेन्शन आहे एक हजार रुपये, त्यात वाढ आज कित्येक वर्ष वाढ होते तेवढे करून द्यावी, बस एवढं. आणि आमदार खासदारांची पेन्शन बंद करायची, हे फक्त एक त्यांनी करावं. आमदार खासदारांची पेन्शन जी भरमसाठ आहे, सरकार ऑटोमॅटिक सर्व सुविधांनी चांगलं आहे.
कोणते फटाके वाटतात ते?
सर्वात मोठा फटाका आहे ते, कारण मला तर एवढं मोठं माहिती नाही फटाकड्यांचा, ॲटम बॉम्बच्या वरचा कुठचा आहे. पण हां, जे जा सध्या आमच्या शिवाजी पार्कात जे फुटतात संध्याकाळी साडेसातला, असं त्यांनी फुट फटाकडा सर्वात एकदम narendra modi साहेब सर्वात भारी.
सेवन स्टार जे आकाशात जाऊन फुटतात.
त्यांना raj thackeray आहेत ते काय तेवढ्या पुढे आवाज काढतात.
raj thackeray? तुम्हाला eknath shinde यांच्याबद्दल काय वाटतंय? कोणत्या फटाक्याची उपमा द्याल त्यांना?
मी त्यांना फुलबाजाची उपमा देणार, कारण की ते जेव्हा आपले न मुख्यमंत्री झालेले या राज्याचे, तेव्हा त्यांनी खूप आपल्या महिलांसाठी किंवा सर्व आपल्या योजना, गव्हर्नमेंटच्या शासकीय योजना सर्वांसाठी त्यांनी खूप कामं केलेली आहे. जसजसं तो फुलभाज्या संपतो, जशी दारू संपते फुलभाज्यातली, तसं तसं त्यांचे प्रत्येक योजना बंद पाडत गेले devendra fadnavis साहेब. जसे ते सत्तेत आले, eknath shinde साहेब खाली आलेले उपमुख्यमंत्री पदावरती, तर त्यानंतर जसं जसं ते कमी होत गेले त्यांचं पद वगैरे, तसं तसं प्रत्येक योजना आज बंद होत चालल्या आहे. नाही महात्मा फुले योजना चालू आहे कुठे, किंवा नाही आपले लाडकी बहिणीचं आता सगळंच तुम्ही तर बघताय कसं लाडक्या बहिणीचं कसं त्यांनी एक एक काही ना काही कारण देऊन बंद पाडत चाललेली. तर या अशा कारणामुळे जे eknath shinde साहेब चांगलं काम करत होते ते पण बंद करण्यात आलेलं आहे. ते मला वाटतं यावेळेस तरी ते पदावर पाहिजे मुख्यमंत्री.
sharad pawar यांच्याबद्दल काय वाटतंय?
sharad pawar साहेब आता तसंच आपण त्यांना काय उपमा द्यायची, पण खरं म्हणजे ना त्यांना उपमा आपण रॉकेटचीच देऊया, कारण की ते काय आहे, पहिले तर त्यांनी खूप काही केलेलं आहे sharad pawar चंद्र साहेबांनी, त्यांनी पण खूप खूप पहिले चांगलं कामं केलेले, पण ते म्हणताना जशी माणसाला सत्तेची लालसा चालते किंवा खुर्चीची हे होते, तर त्यानंतर जसा फुलबाजावर जातो फुटतो खाली येतो, तसं sharad pawar चंद्र साहेबांचं झालेलं आहे.
devendra fadnavis यांच्याबद्दल काय वाटतंय?
अ, त्यांचा आपटी बॉम्बसारखा आहे. जसं आपण जितका जोर लावून आपटी बॉम्ब खाली टाकतो तर त्याचा आवाज तसा होत नाही, तसं त्यांचं आहे. आज आम्ही हे करू, आज आम्ही ते करू असं सांगतात, पण कोणत्याच गोष्टी त्या राबवत नाही आहेत. मग त्यांना मी आपटी बॉम्बचीच उपमा देईन.
भारताचे पंतप्रधान narendra modi यांना उपमा मी देईन ॲटम बॉम्बची. ॲटम बॉम्बसारखं आहे, ॲटम बॉम्ब फुटतो आणि नंतर जी धूर येते, धूर, जसं गेल्या वेळेस झालं युद्ध झालं, युद्ध झालं, लोकांना वाटलं की चला आता युद्ध झालं आहे, आपण पाकिस्तानला ताब्यात घेणार, पण तो ॲटम बॉम्ब ठराविक रेंजपर्यंत गेला, नंतर तो धूर निघून गेला आणि ते संपलं. ही मला त्यांना उपमा द्यायची आहे.
कोणत्या sharad pawar यांच्याबद्दल बोलाल?
श हा sharad pawar तर तसं काय भरपूर वर्ष त्यांनी भा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आणि आता काय हल्ली काय त्यांचं काय अ, चुलीवरली भाकर सारखी गत आहे.
बोला, उपमा द्यायची हॉटेल आपल्या.
हा?
कोणत्या फटाक्याची उपमा द्याल?
फटाकडा हा सुतळी बॉम्बच आहे. ठणठणीत आवाज येतो. यावेळे पावसामध्ये पण त्यांना भरपूर प प- प्रवचन करेल आहे भल्या पावसामध्ये. असं आहे त्यांचं, म्हणजे त्यांचं काम त्या टायमाला ब राष्ट्रवादीचं तर भ- भरपूर गाजलेलं काम आहे. आज अजितदादा सांभाळत आहे त्यांचे. हो, असंच आहे.